भारत माता की. काय झालं गडचिरोलीला आज? इकडे आमच्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी इकडे बघा, मी आलो तुम्हाला नागपूरहून भेटायला. चला भारत माता की. जरा आमच्या लाडक्या बहिणी जोरात. आमची लाडकी बहीण उभी आहे ना, मग लाडक्या बहिणीचा आवाज कसा पाहिजे? जोरात जरा. लाडक्या भावापेक्षा लाडक्या बहिणीचा आवाज पाहिजे. चला भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. आज व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते अशोकरावजी मान अशोकरावजी नेते, बंटीभाऊ भांगडिया, डॉक्टर मिलिंदजी नरोटे, रमेशजी बारसाकडे, प्रशांतजी वागरे, देवरावजी होळी, नामदेवरावजी उसंडी, कृष्णाभाऊ गजबे, बाबूरावजी कोळे, प्रमोदजी पिपरे, रमेशजी भुरसे, प्रकाशजी गेडाम, रेखाताई डोळस, नितीनजी कोळवते, चंदाताई कोळवते. स्वागत करा. हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये आले. एक काँग्रेसचा नेता मला असा म्हणाला की साहेब आम्ही काँग्रेस का सोडली? मी त्याला विचारलं का सोडली? तो म्हणला वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही, दोघंही म्हणून सुनील केदारकडे पाहत नाही, तिघही म्हणून यशोमती ताई ठाकूर यशोमती ताई ठाकूराला कोणी विचारत नाही, चौघही मिळून त्यांचा अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळला कोणी विचारत नाही आणि पाचही मिळून राहुल गांधीला कोणी विचारत नाही. काँग्रेस पार्टीमध्ये विसंवाद आहे. एक पंजाचं मत त्या ठिकाणी सत्यानाश करेल. काँग्रेस पार्टी या महाराष्ट्रात देशामध्ये हद्दपार झाली आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, दोन हजार एकोणतीस मध्ये काँग्रेस पार्टी सर्वात कमी किंचित किंचित पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस पार्टी ही त्या ठिकाणी जमा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण काँग्रेस पार्टी ही नेतृत्वहीन झालेली आहे. कुणाचा पायपोस कुणात नाही आहे. माझा सवाल काँग्रेसला आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये हिंमत आहे जे कामं केले ते सांगण्याची, जे कामं करणार ते सांगण्याची. मी निर्णय घेतलेला आहे. दोन लाख परिवारांना पट्टे वाटप करण्याचा देवेंद्र फडणवीस सरकारने निर्णय घेतला. एक काँग्रेसचं मत आज बघा, देशात पंतप्रधान मोदीजी पंचावन्न योजना पाठवणार, देवेंद्र फडणवीसजी अठ्ठेचाळीस योजना पाठवणार.